नंतर तू येतोस, डॉक्टर मी तर भात खात होतो, मऊ भात, कसं काय निघाले मऊ भात खाताना? तर तू त्यावेळेला चिक्की खायचा तो रिझन पडलेला आहे. म्हणून ह्या काळज्या शक्यतो घ्यायच्या.
बरोबर. आणि मला वाटतं त्याला फ्लॉसिंग हा एक पर्याय असू शकतो, म्हणजे नियमितपणे फ्लॉसिंग करणं वगैरे.
नाही, Flossing, brushing is never completed without flossing.
हां.
त्यामुळे आपली जी डेंटल केअर आहे, आपण जी घरी घेतोय, रोजच्या रोज आपल्याला घ्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये ब्रशिंगच्या बरोबर देखील फ्लॉसिंग पण खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि फ्लॉसिंगची एक फ्लॉसिंगचा पण परत एक टेक्निक आहे. तर लोक काय करतात, फ्लॉस म्हणजे आपला थ्रेड असतो, वॅक्स असतो तो, तर तो नॉर्मली दोन दोन टी दोन दातांच्या मध्ये घालतात आणि सॉन एक आपल्यासारखं बाहेर काढतात.
हो
हे नाईन्टी पर्सेंट, हा नाईन्टी पर्सेंट लोक करतात. ते ते बरोबर नाही आहे. आपण कशासाठी करतोय फ्लॉसिंग? कशासाठी करतोय? दोन दातांच्या मध्ये काही अडकलं असेल तर ते काढण्यासाठी आपण फ्लॉसिंग करतोय. तर मग जेव्हा आपण आतमध्ये तो फ्लॉस टाकतो तेव्हा गम्सच्या आतपर्यंत घेऊनच जायचा नाहीये. त्याच्या आधी त्याला लूपसारखा बनवून त्या दाताच्या सरफेसला आपल्याला एंगेज करून वरती काढायचं आहे. म्हणजे त्याच्या सरफेसला जो काय प्लाक आणि जे काही अडकलेलं आहे ते आपल्याला फ्लॉसने वरती काढायचं आहे, गमला आपल्याला इंज्युअर नाही करायचं आहे.
करायचं.
असं काय. त्यामुळे ब्रशिंग आणि फ्लॉसिंग ह्या दोन्ही गोष्टी, सकाळी फ्लॉसिंग वेळ नसेल नका करू, रात्री झोपताना ब्रशिंग फ्लॉसिंग दोन्ही केलं पाहिजे नक्कीच.
ओके.